सध्या आपण उभे आहोत नागोठणा ते वरवटणा या गावाकडे जाणाऱ्या ऐतिहासिक 400 वर्षापूर्वीच्या ब्रिजजवळ. या ब्रिजची अवस्था एवढं दैनंदिन झालेली आहे, जीर्ण अवस्थेचा ब्रिज झालेला आहे. या ब्रिजवरून वाहनं जाणारे जे आहेत किंवा पदचारी जाणारे आहेत यांना शासनाच्या वतीने बंदी घालण्यात आलेली आहे. कारण हा ब्रिज जो आहे हा ब्रिज एवढा निकृष्ट दर्जा झालेला आहे का कधीही पुराचा पाण्याचा लोट आल्यानंतर हा ब्रिज पूर्ण जीर्ण अवस्थेत होऊन नसतं नाबूद होण्याच्या मार्गावर आहे. तरी या ठिकाणी पदचारी वाहन चालकांना खूप त्रास झालेला आहे. आपण खरं परिस्थिती जाणून घेऊया आमचे रोहा तालुक्याचे माजी उपाध्यक्ष भाजपाचे किशोरभाई म्हात्रे यांच्याकडून. भाई, काय सांगाल आपण या ब्रिजच्या संदर्भात?
हा पूल आहे तो ऐतिहासिक शिवकालीन पण पूल नाही. 445 वर्ष या पुलाला झालेली आहेत आणि 1580मध्ये हा पूल बांधलेला आहे. आणि या पुलाची त्यावेळेला ST मोठमोठ्या गाड्या या पुलावरून जात होत्या. 2005मध्ये तत्कालीन पालकमंत्री प्रभाकरजी मोरे युतीचं सरकार होतं, त्यावेळेला या पुलावरच्या अवजड वाहनं पूर्णपणे बंद करण्यात आली होती. परंतु त्यानंतर अनेक पुराचे फटके, म्हणजे 1989 असेल, त्याच्यानंतर 2005 असेल, 2019 असेल, असे मोठमोठे पुराचे फटके. काल परवा सुद्धा पूर आला, त्या पुराच्या फटक्यामुळं हा ही जो कठडा आहे तो पडलेला आहे. परंतु आता त्या पुलाची संपूर्ण खालची दगडं निघालेली आहेत, मोठमोठी दगडं निघालेली आहेत, तरीही पूल उभा आहे. कारण का हा वरवटणेकरांचा जीवाला की आजूबाजूच्या गावाच्या परिसरातील लोकांचा जीवाला म्हणून पूल मला असं वाटतं उभा आहे. कारण का दगड न दगड निघालेली आहेत, चुना आणि गोट्यांमध्ये हा दगड पूल बांधलेला आहे. शासनाने या पुलाची लवकरात लवकर नव्याने पुनरावृत्ती करायला पाहिजे. दोन्ही साईडला पुलाच्या जागा आहे. मला असं वाटतं मागच्या वेळेला ज्या वेळेला केंद्रीय बांधकाम मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे मी मागणी केली होती, त्यानुसार 9.5 कोटी या पुलाला बजेट म्हणून मंजूर करण्यात आला होता. त्याची टेस्टिंगसुद्धा झाली, परंतु हा पूल तोडू नये आणि पुरातत्व खात्याने त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतल्यामुळं हा पूल थांबलेला आहे. या ठिकाणी हा नव्याने पूल व्हायला पाहिजे. हा वरवटणेकरांचाच पूल नाही, हा संपूर्ण रायगड जिल्ह्याचा पूल आहे. गेली 45 ते 60 आदिवासी वाड्यांचा या पुलावरून संपर्क येतो, आजूबाजूच्या गावांचा संपर्क येतो. आंबडोशी असेल, वांगणी असेल, बालसई असेल, वरवटणं असेल, मेढा असेल, रोहा तालुक्यातले संपूर्ण गावं असतील, मुरुड असेल, श्रीवर्धन, मसला या भागाकडे जाणारा जो नागरिक आहे, जो मुंबईवरून येणारा माणूस आहे ह्याच पुलावरून जातो. या दृष्टीने हा पूल लवकरात लवकर शासनाने करायला पाहिजे आणि शासन जरी आमचा असला तरी शासनापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे येत्या 4 दिवसामध्ये आम्ही मीटिंग घेणार आहोत आणि हा पूल लवकरात लवकर सुसज्ज व्हावा अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
आपण ह्या पुलाच्या संदर्भात जी माहिती आत्ता घेतली, स्थानिक रहिवासी आणि तसेच भाजपाचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष किशोरभाई म्हात्रे यांच्याकडून जाणून घेतलेली आहे की खरी परिस्थिती ह्या पुलाची काय अवस्था आणि कशा पद्धतीने अवस्था झालेली आहे, लोकांच्या नागरिकांच्या कशा समस्या निर्माण झालेल्या आहेत. तरी शासनाने यापुढे लक्ष केंद्रित करून हा लवकरात लवकर ब्रिज पूल बांधून या लोकांची गैरसोय दूर करावी. याकूब सय्यद,
कोकण समाचार.